आयुष्याचा खरा निखळ आनंद घ्यायचा असेल तर एखादी कला किंवा छंद जोपासला पाहिजे. त्यातही गायन, वादन यासारखी कला शिकता आली तर त्यासारखा आनंद नसतो. Kolhapur आतील गायन समाज देवल क्लब संचलित देवल संगीत विद्यालयात एकोणीसशे सत्तेचाळीस पासून विविध भारतीय संगीत कलांचं शास्त्रशुद्ध शिक्षण दिलं जातं. तबला, हार्मोनियम, सतार, व्हायोलिन, बासरी, कथ्थक, भरतनाट्यम आणि गायनाचे धडे दिले जातात. आजवर हजारो कलाकार घडवलेल्या देवल संगीत विद्यालयात गायन, नृत्य आणि वादनासाठी प्रवेश सुरू झाले आहेत. सात वर्षांपासून ते अगदी साठ वर्षापर्यंतचे विद्यार्थी इथं कलेचे संस्कार घेऊ शकतात.
तुमच्या मुलाला किंवा मुलीला गायन, वादन किंवा नृत्य यापैकी एखादी कला आत्मसात करता आली तर नक्कीच त्याच्या आयुष्यात सकारात्मक आणि सौख्याचे क्षण येतील. Kolhapur च्या देवल संगीत विद्यालयात गेली सत्याहत्तर वर्ष कलाकार घडवण्याचं काम होतंय. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी गायन समाज देवल क्लबला भूखंड उपलब्ध करून दिला आणि अठराशे सत्याऐंशी साली स्थापना झालेल्या Kolhapur च्या देवल क्लबनं आजवर अनेक कलाकारांना व्यासपीठ निर्माण करून दिलंय. केवळ Kolhapur नव्हे तर संपूर्ण आशिया खंडात अभिजात भारतीय शास्त्रीय संगीताचा प्रचार प्रसार करण्यासाठी देवल क्लब ही संस्था कार्यरत आहे. एकोणीसशे सत्तेचाळीस पासून या संस्थेकडून देवल संगीत विद्यालय सुरू झालंय. खासबाग इथल्या देवल संगीत विद्यालयात रोज सायंकाळी तालसूर निनादत असतो. आलाप कानावर पडतात, घुंगरांच्या ठेक्यावर लयबद्ध पदन्यास पडू लागतात. देवल संगीत विद्यालयात तबला, हार्मोनियम, सतार, व्हायोलिन, बासरी अशा वाद्यांचं उत्तम प्रशिक्षण मिळतं, तर कथ्थक आणि भरतनाट्यम अशा भारतीय नृत्यांचंही शास्त्रशुद्ध शिक्षण दिलं जातं.
गायन समाज देवल क्लब देवल संगीत विद्यालयात शास्त्रीय आणि सुगम संगीताचे वर्ग शिकवले जातात. सतार, व्हायोलिन, हार्मोनियम, तबला, शास्त्रीय संगीत, सुगम संगीत, गुरुकुल पद्धत, भरतनाट्यम, कथक हे सर्व वर्ग इथं शिकवले जातात. नाट्य विभाग, आपल्याकडचा नाट्य विभागही उत्तम प्रकारे चालू आहे.
शास्त्रीय संगीताचा प्रसार आणि प्रचार करण्याचे देवल संगीत विद्यालयाचे प्रमुख उद्दिष्ट आहे.
ज्यांना गायक म्हणून स्वतःला सिद्ध करायचं आहे त्यांनी शास्त्रीय संगीताचे मूलभूत धडे घेणं आवश्यक असतं. त्या दृष्टीनं देवल क्लबमध्ये गायनाची तयारी करून घेतली जाते. अखिल भारतीय गांधर्व महाविद्यालयाशी संलग्न असलेल्या देवल संगीत विद्यालयातील विद्यार्थी प्रारंभिका ते विशारदपर्यंतच्या परीक्षा देऊ शकतात आणि त्यातून स्वतःचं कलाकौशल्य सिद्ध करू शकतात. अत्यंत नाममात्र फीमध्ये देवल संगीत विद्यालयात गायन, वादन आणि नृत्याचं प्रशिक्षण घेता येतं. आठवड्यातून तीन दिवस सायंकाळच्या वेळी प्रशिक्षण वर्ग भरत असल्यानं शाळा, कॉलेज किंवा अगदी नोकरी सांभाळून सुद्धा इथं कला जोपासता येते. आजवर देवल संगीत विद्यालयातून हजारो कलाकार घडलेत. ही परंपरा अव्याहतपणे कायम ठेवत देवल संगीत विद्यालयाकडून Kolhapur चं कलापूर हे नाव अबाधित ठेवण्यासाठी कृतिशील प्रयत्न होत आहेत. सध्या देवल संगीत विद्यालयात प्रवेश सुरू झाले असून तुम्हाला जर आयुष्यात निखळ आनंद आणि समाधान मिळवायचं असेल तर कोणती ना कोणती कला शिकली पाहिजे, जोपासली पाहिजे. त्या दृष्टीनं देवल संगीत विद्यालय म्हणजे Kolhapur च्या कलाविश्वासाठी एक सशक्त आणि मानाचं व्यासपीठ आहे.